नमस्कार. नेहमी नेहमी तेच ते डाळ वडे खाऊन कंटाळा आला असेल आणि काहीतरी कुरकुरीत खमंग खाण्याचा बेत करत असाल तर असे नेहमीपेक्षा वेगळे चटपटीत वडे बनवून तर पहा. खाणारा प्रत्येकजण तुमचे कौतुक केल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी खलबत्त्यात घ्यायचं एक चमचा धने, एक चमचा बडीसोप व एक चमचा जिरं, तसेच सात काळी मिरी व पाच लवंग. तर यांची जाडसर भरड वाटून घेऊ. खूप जास्त बारीक पावडर करायची नाही, कारण वड्यांमध्ये अशा मसाल्यांचे थोडे मोठे कण राहिले तर वड्यांची चव आणखीन वाढते म्हणून. हे पहा, अशी मोठाड भरड वाटून घ्यायचं आहे. आता याला थोडंसं साईडला ठेवू आणि पुढे वड्यांसाठी मिक्सरमध्ये घ्यायचं आहे वन फोर्थ कप अख्खे मूग, सेम मापात अख्खी चवळी आणि त्याच मापात मटकी. तर हे अख्खे कडधान्य असल्यामुळे यांना मी रात्रभर भिजवून घेतलेत. तुम्ही वाटल्यास याऐवजी त्यांची डाळ घेतलात तर त्यांचं प्रमाण असं समान मापात घ्या. यानंतर भिजलेली साधारण दोन चमचे चण्याची डाळ आणि दोन चमचे डाळ मी नंतर वापरणार आहे. तर यात जास्त पाणी न वापरता अगदी थोडं दोन ते तीन चमचे पाणी घालून यांना वाटून घेऊया. हे पहा, अशा पद्धतीची ना खूप जाड ना खूप बारीक असं दळून घ्यायचं आहे. यात एखाद दुसरा मोठा कण राहिला तरी काही हरकत नाही. असं वाटलेल्या मिश्रणाला एका भांड्यात काढून घेऊ. आता यात टाकूया बारीक चिरलेला एक लहान कांदा, बारीक चिरलेल्या फ्रेश दोन लाल मिरच्या. तुम्ही याऐवजी हिरवी मिरची घेतलात तरी चालेल. यानंतर पाच ते सहा बारीक चिरलेला लसूण व बारीक चिरलेला अर्धा इंच आलं. तुम्ही इथं आलं लसणाची पेस्टसुद्धा वापरू शकता. आणि यानंतर मघाशी ठेवलेली चण्याची डाळ टाकू, सोबतच चवीपुरतं मीठ व वाटून ठेवलेला क्रश मसाला टाकायचा. शेवटी मूठभर बारीक चिरलेली पालकची पानं टाकून सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेऊया. इथं चमच्यापेक्षा असं हातानेच हे मिश्रण छान मिसळून घेतल्यामुळे मिश्रण घट्ट किंवा पातळ कसं आहे याचा परफेक्ट अंदाज येतो. हा, इथं थोडंसं महत्त्वाचं ते म्हणजे हे मिश्रण खूप जास्त ड्राय नसावं, नाहीतर वडे तळल्यानंतर आतून कोरडे होतात म्हणून. तसेच जर मिश्रण जास्त सैलसर झालं तर यात दोन ते तीन चमचे तांदळाचं पीठ ॲड करू शकता. तर हातात थोडा मिश्रणाचा गोळा घेऊन त्यांची बाइंडिंग झाली म्हणजे समजायचं की वड्यांचं मिश्रण परफेक्ट बनलंय. आणि असं बनल्यानंतर गोळा तळहातावर ठेवून दुसऱ्या हाताने हलकासा दाब देऊन शक्यतो मध्यभागी थोडंसं फुगीर जाडसर व कडेने थोडंसं पातळ निमुळता वडा बनवायचा. आणि असे मध्यम किंवा लहान एक एक वडे बनवून तळण्यासाठी तेलात सोडून घेऊ. यांना खूप जास्त गरम किंवा कमी गरम तेलात सोडायचं नाही, तर मध्यम गरम तेलात सोडायचं. आणि लगेच झारी न फिरवता सुरुवातीला गॅसची फ्लेम तीस ते चाळीस सेकंदांसाठी हाय ठेवायची व वडे थोडेसे सेट होऊ द्यायचे. एकदा त्यांनी शेप पकडला की या स्टेजवर गॅसची फ्लेम मीडियम टू लो करून झारी फिरवत आलटून पलटून आतून खुसखुशीत व वरून क्रिस्पी होईपर्यंत यांना तळून घेऊया.
तुम्ही पाहू शकता आपल्या वड्यांना किती सुंदर रंग आलाय व हे छान क्रिस्पीसुद्धा झालेत. आता यांना काढून घेऊया. तर असे मस्त चटपटीत वडे व यासोबत झणझणीत पुदिना चटणी, काय जबरदस्त कॉम्बिनेशन आहे. मग एकदा जरूर बनवून पहा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.